मंत्री शिवेंद्रबाबांच्या मतदारसंघात सार्वजनिक बांधकाम विभागाची वाताहत झाल्याचे चित्र सध्या दिसू लागले आहे. तीन किलोमीटरचा रस्ता बनवण्यासाठी चक्क साडेतीन महिन्यांचा कालावधी बांधकाम विभागाला लागला असून अजूनही या रस्त्यावर डांबर पडले नाही. सातारा आसनगाव रस्त्यावरील शिवाजीनगर ते मापरवाडी या तीन किलोमीटरच्या रस्त्याचे काम साधारण मार्च महिन्यात चालू करण्यात आले. मात्र फक्त तीन किलोमीटरचा हा रस्ता बनवण्यासाठी साडेतीन महिन्यांचा कालावधी उलटला तरी अजूनही हा रस्ता पूर्ण झाला नसून सध्या या रस्त्यावर डांबर टाकण्याचे बाकी आहे. तसेच हा तीन किलोमीटरचा रस्ता अपूर्ण असतानाच मापरवाडीपासून पुढे आसनगावपर्यंतच्या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून हा रस्ता देखील मंजुरीस असून त्याचे काम कधी चालू होणार असा प्रश्न आता नागरिक विचारू लागले आहेत. सार्वजनिक बांधकाम उपविभाग सातारच्या अभियंत्यांना याबाबत विचारणा केली असता शिवाजीनगर ते मापरवाडी या तीन किलोमीटरच्या रस्त्याला वेळीच निधी न मिळाल्याने ते काम रखडत गेल्याचे त्यांनी सांगितले. पाहुयात काय म्हणाले सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता.
हॅलो.
हॅलो.
अ, साहेब, मंगेश बोलतोय सातारा न्यूजमधून.
कुठून?
Satara news.
बोला की साहेब.
अ, तुझं आपलं रस्त्याचं काम चालू आहे ना शिवाजीनगर ते मापरवाडी?
शिवाजीनगर ते मापरवाडी, हा हा.
ते म्हणजे काय थांबले का काम? तर थोडं कळलं का त्याच्यामध्ये?
पावसामुळे थांबवले साहेब. आता काय झाले, पावसाळी डांबर नाही ना करतात आपल्याला.
हो, बरोबर आहे ना. पण आता काय झालंय, मागच्या एक आठ दिवसापूर्वी पाऊस उघडला.
कारण ते अ, हा.
ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा काम थोडंसं एक दोनशे मीटरचं काम केलं, तर त्याच्यानंतर पाऊस उघडलेला होता.
हो. बरोबर.
एक दोन दिवस पाऊस पडला, त्यानंतर पाऊस पूर्ण उघडला.
हो. काय झालं साहेब, असं असं झालं की काय होतंय, दुपारपर्यंत ऊन चांगलं पडतंय आणि दुपारनंतर परत अचानक पाऊस होतोय, मग झालेलं काम ते परत खराब होतंय हो. असं होता विषय.
नाही, म्हणणं तुमचं बरोबर आहे की, पण तुम्ही ते म्हणतो म्हणतो तुम्हाला की ह्याच्या आधी वेळ होता, मग त्यावेळेस झालं नाही काम ते.
हा हा. साहेब, अडचण काय झाली साहेब, लोकांचे पेमेंट झाले नाहीत मार्चमध्ये, काहीच नाहीत. त्यामुळे लोक कामं घेऊन बसले ना, अवघ्या फक्त पाच टक्क्यांनी पैसे आले सगळीकडे.
हं.
त्यामुळं सगळी अडचण झाली. <clears throat> तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, वेळ भरपूर होता, एप्रिल मे मध्ये करायला पाहिजे होतं. पण अ, निधी अभावी थोडंसं अडचणी आल्या सगळ्या.
हम्म, आता काय करता येईल त्याच्यामध्ये? कधीपासून का- म्हणजे काय आता काम पूर्ण पाऊस होईपर्यंत काहीच करता येणार नाही म्हणजे.
आता हे पाऊस उघडल्याशिवाय पाऊस उघडल्याशिवाय नाही काहीच करता. जर जर समजा दहा पंधरा दिवस चांगलं ऊन जर पडलं सलग, तर आपण मी त्याला म्हणजे चालू करायला सांगतो लगेच. ते- त्याची तयारी आहे, सगळं डांबर आले, सगळं आले, त्यांना आता केली तयारी. पण हे पावसामुळे थोडंसं अडकलंय.
माझं म्हणणं तेच होतं की ज्यावेळेस म्हणजे एक तुम्ही सुरुवात ज्यावेळेस केली डांबर टाकायला, त्या दिवशी पाऊस पडला, बरोबर आहे.
हो हो.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी पण पाऊस पडला.
बरोबर आहे, त्यामुळेच काम थांबवलं आम्ही म्हणलं.
पण ते दोन दिवस पाऊस पडला आणि त्यानंतर परत आठ दिवस उघडला पाऊस. आता दोन दिवस झाला पाऊस परत सुरू झाला त्याच्यामध्ये.
साहेब तेच म्हणतो. नाही साहेब, काय होते, दुपारनंतर रा- ढगाळ वातावरण झालं ना, ते काम माझी भी- भीती वाटते परत काम जर खराब झालं समजा, परत परत क- परत कोण जबाबदारी घेणार ना, असं पण आहे विषय.
आणि ते म्हणजे पाठीमागच्या रोडचं वर काय करता येईल का आपल्याला? तिकडे आसनगाव पर्यंत रोड आहे, तर त्या रोडला पण कसं झालंय पूर्णपणे तो रोड तर म्हणजे माझ्या मते काय माहितीये का?
हो ते म- मंजूर आहे, मंजूर आहे काम साहेब, ते मंजूर आहे काम.
हा.
त्याच्या आता वर्क ऑर्डर स्टेटला आहे, ते पुण्याला गेली ती फाईल.
बरं.
मंजुरी आली की ते करणार आहेत चालू ते पण. रु- रुंदीकरणचा स्कोप आहे पुढं.
बरं, कारण का विषय कसा होतोय म्हणजे माझ्या मते एक लोकांचं पण हेच मत येते की हा जो रोड होता ना आता चालूचा, तो बऱ्यापैकी रोड ठीक होता.
हा. बरोबर.
पण जो तिथून जो मागचा रोड आहे ना, तो अतिशय रो रोडची अवस्था वाईट आहे ती.
नाही नाही, आहे की आहे, मंजूर आहे. तुमचं म्हणणं बरोबर आहे, ते बघितलंय मी पण रस्ता खराब आहे.
हा.
ते काम मन मंजूर आहे. हे आता वर्कआउट झाली की ते पण आपल्याला करायचं चालू.
मग तेव्हा ते पावसानंतर जाणार साधारण मला वाटतंय.
अ, नाही, खडीकरणचा जेवढा पार्ट आहे, रुंदीकरण म्हणजे खोदकाम आणि खडीकरण, तेवढा आपण पावसाच्या पावसामध्ये करू शकतो, त्याला काय अडचण येत नाही.
हा. हा.
पण डांबरीकरण फक्त पाऊस उघडल्यावरच.
हम्म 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 हम्म.
हम्म, हम्म,
बघा थोडं कसं होतं माहिती आहे का, आता हा जो विषय होता का नाही, काय होतंय लोकांच्या गाड्यांची अवस्था ही त्याचा सगळ्या सगळ्या गोष्टी म्हणजे हे होत आहेत आणि त्रास होतो लोकांना बऱ्यापैकी त्या गोष्टींचा.
हम्म, हम्म, हम्म. नाही, बरोबर आहे, बरोबर साहेब, अडचणी. येस साहेब, बरोबर साहेब, फक्त निधीची अडचण खूप मोठी झाली मार्चमध्ये.
तर लोकांनी जाणं की मार्च पासून जर काम सुरू असेल ते तर अजून का झालं नाही असं होतं ना.
बरोबर आहे, बरोबर बरोबर.
बरं बघितलं अंतर किती बघितलं, चार किलोमीटरचं अंतर आहे ते.
चार किलोमीटर साहेब, तीनच आहे, तीनच आहे.
म्हणजे चार किलोमीटरच्या अंतरला जर चार महिने लागत असतील तर मग काय अर्थ नाही. हा, मग तोच विषय होतो ना त्याच्यामध्ये.
बरोबर. चालेल, ठीक आहे. तरी पण साहेब आपण उघडलं ना, त्यांना मी सांगतो करायला चालू.
त्याच्यामुळे हा. हम्म, ठीक आहे ठीक आहे चालेल.
Okay okay चालेल.
okay.
आता या अभियंत्यांनी सांगितल्याप्रमाणे तीन किलोमीटरच्या रस्त्यासाठी जर पुरेसा निधी नाही तर मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी हा विषय गंभीरतेने घेणे गरजेचे आहे. सदरचा भाग हा मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या मतदारसंघातील असून मंत्र्यांच्याच मतदारसंघात जर फक्त तीन किलोमीटरचा रस्ता फक्त निधी अभावी साडेतीन महिने रखडत असेल तर हा मंत्री महोदयांसाठी देखील आत्मचिंतनाचा विषय आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.